गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. जयहिंद लोक चळवळ आणि भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री विद्यालय संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं राखी सैनिकांसाठी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. हा कार्यक्रम विद्यालयाच्या लोकनेते बाळासाहेब थोरात सभागृहामध्ये पार पडला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे होत्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि माजी सैनिकांची उपस्थिती होती. माजी सैनिक भानुदास पोखरकर, कमांडो लक्ष्मणराव ढोले, प्रकाश कोटकर, अनिल नामदेव खेमनर, प्राचार्य के जी खेमनर, सुनील थोरात, अमोल पावसे, भिकाजी भागवत, जगन्नाथ खामकर, गिरीश एरंडे, आनंद गीते, शरद कानवडे, वसंत हडवळे, पर्यवेक्षक देशमुख दारोळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या प्रेम भावनेनं तयार केलेल्या राख्या थेट सैनिकांसाठी पाठवल्या गेल्या. तर या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी सैनिकांप्रती असलेला आपुलकीचा, कृतज्ञतेचा आणि देशभक्तीचा संदेश दिला. या कार्यक्रमात शहीद जवान संदीप गायकर, शहीद जवान रामदास बढे आणि शहीद जवान संदीप घोडेकर यांना मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. तर त्यांच्या बलिदानाची आठवण करून देत उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यातून अभिमानाश्रू ओघळले.
हा उपक्रम या ठिकाणी राबवताना आमच्या आदरणीय ताई जयहिंद महिला मंच नेहमीच आमच्या सोबत हा उपक्रम राबवतो. तुमच्यामध्ये आज खरं ताई मी नेहमी सांगतो, ही कळकळ आहे आमची की ह्या संस्थेचा एक मुख्य उद्देश जर असेल ना तर आजची जी युवा पिढी आहे यांच्यामध्ये रा ती राष्ट्रनिष्ठा निर्माण झाली पाहिजे, ती देशाप्रती प्रेमाची भावना निर्माण झाली पाहिजे, ते समर्पण निर्माण झालं पाहिजे. तुम्ही अधिकारी झाले ना तर भ्रष्टाचारी नाही झाले पाहिजे, तुम्ही डॉक्टर झाले ना तर बैमान नाही झाले पाहिजे, फक्त पैशासाठी क्लिनिक खोललेले डॉक्टर नाही झाले पाहिजे. तुम्ही एखादे अधिकारी झाले ना तर एखादी काम घेण्यासाठी कागदाखालून पैसे नाही घेतले पाहिजे. हे बीज आम्हाला जसं राष्ट्रमाता राज जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोवळ्या मनावर संस्काराचं बीज पेरलं ना, आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणामध्ये स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली, तसं जे बीज आम्हाला तुमच्यामध्ये या तुमच्या कोवळ्या मनावर पेरायचंय, म्हणून हे उपक्रम आहे. हे शौर्य, हा पराक्रम, ते त्याग, ते समर्पण, ती राष्ट्रनिष्ठा, ती राष्ट्रभक्ती साधी गोष्ट नाही.
तुमच्यात माझ्यात सर्वसामान्यांच्या बसची बात नाही. सरांनी एक एक प्रसंग सांगितला म्हणजे सांगताना अंगावर शहारे उभे राहतात. वेळ झालाय, पण तुम्हाला एक कारगिलचा प्रसंग मी सांगतो की हे कारगिलचं युद्ध किती कठीण परिस्थितीमध्ये लढलं गेलं बघा. विचार करा. तुम्ही तुमच्या घराच्या जवळ डोंगर आहे का कोणाच्या? कोणच्या कोणच्या घराजवळ डोंगर आहे? हात वर करा बरं. आपल्याला लगेच चढाय नाही जायचं आहे ना? हा, काश्मीरमध्ये जे डोंगर आहे ना, सरांनी सांगितलं किती हजार फूट हाईट, किती हजार? सतरा हजार, अठरा हजार फूट उंचीवर. आणि असं नाही तिथं म्हणजे काही एक पाऊल जरी चाललं ना, तुम्ही इथून शिड्यावर चढते ना, आता खालून आम्ही वर आलो, बरोबर आहे का नाही, तरी दम लागतो. किती हजार फूट उंचीवर चढायचंय? सतरा हजार, अठरा हजार. बरं, नुसतंच वरती चढायचं नाहीये, त्या ठिकाणी वातावरण एकदम बिकट आहे, परिस्थिती एकदम विषम आहे. परिस्थिती कशी विषम आहे? त्या ठिकाणी टेम्परेचर किती आहे? सरांनी काय सांगितलं? मायनस वीस, मायनस तीस डिग्री टेम्परेचर आहे.
त्या ज्ञानेश्वरीचे मी आभार व्यक्त करतो. ज्या राख्यांनी आमचे हात मनगट मजबूत केले गेले त्या सर्व माता भगिनींचे आजपर्यंत त्यांच्या आशीर्वादाने आपल्या पुढे मी आहे. भारतीय सैन्य दलामध्ये नाईन्टीन एटी सेवनमध्ये नाईन्टीन एटी थ्रीमध्ये मी प्रवेश केला आणि माझं पहिलं ऑपरेशन नाईन्टीन एटी सेवनमध्ये ऑपरेशन पवनमध्ये मला जाण्याची संधी मिळाली. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, नऊ ऑगस्ट एकोणीसशे सत्याऐंशी रोजी जाफना प्रायद्वीपमध्ये मला त्या ठिकाणच्या श्रीलंकन बहिणीने राखीचा धागा बांधला होता आणि तोच धागा आणि आपल्या सर्वांचे राखीचे धागे आजपर्यंत माझे रक्षण करत आले आहेत. त्याचबरोबर ऑपरेशन केक्टस असेल, ऑपरेशन हिफाजत असेल, ऑपरेशन रक्षक असेल, ऑपरेशन खुकरी असेल, ऑपरेशन विजय कारगिल असेल, अनेक ऑपरेशनचे अनुभव या ठिकाणी आहेत. परंतु अनेक ऑपरेशन करत असताना, या देशाची सेवा करत असताना जो सैनिक आजही अशा दुर्गम भागामध्ये मायनस सिक्स्टी टेम्परेचरमध्ये सियाचीनमध्ये असेल, मोठमोठ्या ग्लेशियरमध्ये असेल, पूर्वोत्तर भारत भारतामध्ये असेल, अरुणाचल असेल, मिझोराम असेल, मणिपूर असेल, नागालँड असेल, मेघालय असेल, त्रिपुरा असेल, आसाम असेल, अशा या सीमावर्ती भागामध्ये, त्याचबरोबर उत्तराखंड असेल, उत्तर प्रदेश असेल किंवा आपला पूर्वोत्तर राजस्थान, गुजरात, पंजाब व जम्मू अँड काश्मीरचा दुर्गम असा भाग असेल, त्या भागामध्ये अहोरात्र या देशाचं रक्षण करत असतात. आणि हा तुमचा जो राखीचा धागा आहे हा निश्चितपणे आम्हाला तुम्ही सुपूर्द केला, त्यांना पोहोचवण्याचं काम आमची संस्था करेल.
आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये सैनिक आहेत आणि आपल्या बहुजन समाजातली अनेक विद्यार्थी हे लहानपणापासून ठरवतात आपल्याला सैनिक व्हायचं, आपल्याला लढायला जायचं. आपल्या अगदी डोंगर दऱ्यातली सिन्नर असो, अकोला असो, संगमनेर असो, या तालुक्यातल्या सर्व वाड्या वस्त्यांमधले एका एका कुटुंबातला आपला भाऊ म्हणा, आपला मामा म्हणा, आपला चुलता म्हणा, नाता गोत्याची जी गुंफण असते त्यातला एक तरी सैन्यामध्ये असतो. आणि म्हणून हे आपल्या तालुक्यातले सगळे माजी सैनिक या ठिकाणी बसलेले आहेत. आपण आताच सरांनी श्रद्धा श्रद्धांजली आपण वाहिली, ती यासाठी वाहिली की आताच जे युद्ध झालं त्याच्यामध्ये सुद्धा आपले दोन सैनिक, एक मेंढवणचे बडे रामदास बडे हे सुद्धा गेले, त्याचप्रमाणे ब्राह्मणवाड्याचे गायकर गेले आणि आता आपल्या शहरातला एक सैनिक दिल्लीमध्ये कार्यरत असताना तो सुद्धा संदीप झरेकर हा गेला. आजच पंधरा दिवस या गोष्टीला होतील. अशा दुर्दैवी घटना घडतात. परवा ज्यावेळेस कारगिलचा कारगिल दिन साजरा केला जातो, प्रकाशन ते कारगिल दिन साजरा करतात, वीर माता बोलवतात, वीर पत्नी बोलवतात, वीर कन्या बोलवतात ज्यांची मुलगी असते, वीरपुत्र बोलवतात की ज्यांचा मुलगा असतो. तर त्या दिवशी गायकर कुटुंबातली ती छोटीशी मीना ती आली, त्यावेळेस तिच्या कडेवर छोटंसं बाळ होतं, तिचा पती सुद्धा त्यामध्ये गेला. खरं तर असे युद्धा युद्धाचे प्रसंग, कारगिलचा अतिशय अवघड असा प्रसंग आपल्या लक्ष्मणराव ढोले यांनी सांगितला. त्यानंतर आपल्याला परत प्रकाशजी कोटकर यांनी युद्धाचे अनेक प्रसंग सांगितले. इथं तर गरम झालं तर फॅन लावा आणि थंडी वाजली तर ब्लँकेट पांघरा, खायला गरम गरम पाहिजे, भाकरी अशीच पाहिजे, चपाती अशीच पाहिजे. गेलं का आई भोवती आपण कटकट करतो, पण ही सगळं गोठलेलं असतं, यांना कधी कधी खायला सुद्धा नसतं. संपूर्ण बर्फामध्ये असताना गोठलेलं असतं. हे उन्हात असतात, पावसात असतात, थंडीत असतात, परंतु आपल्या देशाविषयी असणारी त्यांची राष्ट्रनिष्ठा आणि राष्ट्रप्रेम यामुळं ते भारावून जाऊन लहानपणापासून आपलं वीर मरण जरी आलं तरी चालेल अशा प्रकारचं त्यांच्यामध्ये, त्यांच्या रक्तात, त्यांच्या हृदयामध्ये संपूर्ण असतं. आणि म्हणून आपण ही एक राखीचा सण आपण भाऊ बहीण आता किती छान साजरा करतो. कुणी काय काय गोड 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 आपल्या घरी बनवतो, पण त्यांना तसलं काहीही नसतं. आणि म्हणून सकाळचं भाषण मी ज्यावेळेस रिटायरमेंटच्या वेळेस, सेवानिवृत्त सोहळ्याच्या वेळेस ऐकलं, त्यावेळेस मी ठरवलं की नाही, मी कॉन्टॅक्ट केला आणि म्हटलं की मला या राख्या सीमेवर पाठवायच्या आहेत आणि म्हणून आम्ही त्यावेळेस सर्व महिला मंचा महिलांनी राख्या बनवल्या, त्या गोळा केल्या आणि असा कार्यक्रम गेल्या सहा सात वर्षापासून आपण या ठिकाणी करत आहोत.
यावेळी अर्चना बालोडे, सौदामिनी कान्होरे, प्रमिला अभंग, अनुराधा आहेर, मीना गुंजाळ, ज्योती अभंग, शिवांजली गाडे, कविता साळुंके, प्रमिला कर्डिले, स्मितल अभंग, श्यामल वाघ, सुरेखा डेंगळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य के जी खेमनर यांनी केलं. त्यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांमधील देशभक्ती जागवण्यासाठी अशा कार्यक्रमांचं महत्त्व अधोरेखित केलंय. तर सूत्रसंचालन जी व्ही गुंजाळ यांनी केलं आणि सर्वांचे आभार उपमुख्याध्यापिका सुरेखा दिघे यांनी मानले. देशासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या जवानांप्रती राखीच्या निमित्तानं आदरभाव व्यक्त करत विद्यार्थ्यांच्या हातून देशसेवेला समर्पित एक भावनिक संदेश या कार्यक्रमातून दिला गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.